ठीक आहे. काय नाव सांगितलं होतं त्याचं? हां, बघा, श्रीजय पाण्यात उतरलेला आहे. पालक त्याच्या समोरच आहेत त्याला धीर देण्यासाठी. माझं पालकांना नम्र विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या पाल्याला लहान वयातच पोहायला शिकवा. पोहायला शिकणं म्हणजे एक प्रकारचा धाडसाचा गुण त्याच्या अंगी बाणवणं असं आहे. पोहायला शिकला की त्याचं आयुष्याचं कल्याण झालं, आपल्या आयुष्याची काळजी मिटली. कुठेही बाहेर पिकनिकला वगैरे गेला, धबधब्यावर गेला, डोहाकडे गेला तर त्याची बुडण्याची शक्यता कमी. म्हणून तुम्ही मुलांना लहानपणीच त्यांच्यामध्ये धाडसाचे गुण निर्माण करा. सुविचार आहे, धाडसी माणसाला नशीब साथ देतं. गटकाळ्या खाऊन दे, थोडं बुडून दे, पण पालक आहेत ना, काळजी करू नका. ओके, नाव सांग तुझं.
ओम किरण गायकवाड.
अजून एकदा सांग.
ओम किरण गायकवाड.
ओके, कितवीला आहेस तू?
दुसरी.
दुसरीला आहे. कोणत्या शाळेत आहेस?
जिजामाता बालक मंदिर राष्ट्र.
Very good. मग तू आज मोकळं पोहून दाखवणार? ओके, तुझ्या पोहण्याला बेस्ट लक. तयार हो, जा पाण्यामध्ये. पहा, हा देखील, नाव काय याचं? ओम. हां, ओम गायकवाड. हा त्याच्या काकांच्या समोर, पालकांच्या समोर तो, हा का ना, पप्पाच ना? ओके, पप्पा बघा त्याला कसे ट्रेन करायला लागलेले आहे. हां, बघा, छान. नमस्कार करून हात फिरवायचा, नमस्कार, आणि भरभर तोंडात पाणी घ्यायचं नाही. अहो, माझ्याही मुलांना निर्दयी बाप आवडी चॅनेलला, यूट्यूबला मी व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये माझ्या मुलांना कसं शिकवलं मधुर भाषेत ते तुम्ही प्रत्यक्ष पहा. छान मधुर भाषा कशी असती ह्या बालकांना समजावी ह्यासाठी मी खास आलेलो आहे.
माझं नाव गौरांग स्वप्नील मोरे आहे.
अजून एकदा सांग.
माझं नाव गौरांग स्वप्नील मोरे.
हां, इयत्ता किती?
तिसरी.
तिसरी. कुठली शाळा?
Doctor Cyrus Poonawalla international.
Okay, ठीक आहे. तुला मोकळं पोहायला येतं?
येतं.
हा, तू स्पर्धेत भाग घेतलेला आहेस. छान. 100 रुपयाचा बक्षीस तुला द्यायचं आहे. बेस्ट लक तुझ्या स्पर्धेला. तयार हो. ठीक आहे. गावरान पाण्यामध्ये उतरलेला आहे. बघा, पाण्यातील जलतरणपटू त्याच्या जवळच आहे. नमस्कार करून हात फिरवा. नमस्कार करून भरभर हात फिरवायचे, तोंड वर काढायचं आणि तोंडात जरी पाणी घेतलं तर ते बाहेर टाकायचं आणि भरभर झोपायचं, झोपून पाहिजे. ठीक आहे. जरा गटांगळ्या खाणार, तोंडात पाणी जाणार, घाबरणार, ह्या गोष्टी घडणारच आहेत. पण बचेंगे तो और भी लढेंगे या उक्तीप्रमाणे सगळं व्यवस्थित होणार आहे. हां.
अरे बाळांनो, हे पहा, गोळ्या, बिस्किट, कॅडबेरी खाण्यापेक्षा तुम्ही भाकरी खावा, चपाती खावा, सकस आहार घ्या, फळं खावा, तर तुम्हाला ताकद येणार. वारे जय श्रीराम म्हणून त्यांना आता यायला सुरुवात केलेली आहे. अभिनंदन बाबा तुझा. Very good, very good, very good. बघा गौरान, व्हेरी बेस्ट लक. चाल बखाप बखाप बखाप, या चाल ये आर ये ये, व्हेरी गुड मर्दा, ये ये. हा व्हिडिओ खास मी बाकीच्या मुलांच्यासाठी आणि पालकांच्यासाठी प्रोत्साहनपर करत आहे. हा, नाव सांग बाळ तुझं.
मानस मकरंद जाधव.
अजून एकदा सांग.
मानस मकरंद जाधव.
गाव तुझं?
मानस.
अरे गाव आष्टा.
आष्टा.
हा ठीक आहे. तू कोणत्या शाळेत जातोस?
Garden school.
कुठं आलं हे?
मुंबई.
मुंबईला आहे, म्हणजे तू मुंबईच ना आलायस हो इकडं. ठीक आहे, ठीक आहे. हा पहा, हा मानस माझा नातू आहे आणि ह्याच्यासाठी मी बक्षीस लावलेलं आहे आणि ते बक्षीस त्याला आज खास द्यायसाठी येणार आहे आणि त्यानं देखील ह्या 8-15 दिवसामध्ये चांगली तयारी केलेली आहे. तर बघूया, त्याला बेस्ट लक देऊया आणि आपण त्याला बक्षीसही देऊया. हां ओके. मानस जाधव पाण्यात उतरलेले आहेत. एका आठवड्याची त्यांनी तयारी केलेली आहे. थोडं त्याला सपोर्ट द्यावा लागतो. नमस्कार करून बाळ, नमस्कार करा, नमस्कार. तुम्हाला धरलेला आहे, बिना इनरचं हे केलेलं आहे, सोडलेलं आहे त्याला. व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान. बघा, असं काहीतरी बक्षीस वगैरे लावा तर मुलांच्यामध्ये प्रेरणा निर्माण होईल. हां ठीक आहे. बघा मानस, भरभर नमस्कार करून हात फिरव, नमस्कार. हा, पोटावर झोपायचा, नमस्कार. ठीक आहे. हा, फक्त त्याला थोडा सपोर्ट मागणं दिलेला आहे. तो अजून आत्ता पहिलीला जाणारा विद्यार्थी आहे, मुंबईला शिकतो. त्याचे पप्पा ड्युटीवर गेलेले आहेत. आता तो उद्याच्याला बॉम्बेला रवाना होईल. त्याला आपण बेस्ट लक देऊया. सांग अजून एकदा सांग, तुझं गाव कोणतं?
आष्टा.
तू कितवीला आहेस?
मोठा गटात.
मोठ्या गटात आहे. हा पहा, माझा वरद विक्रम जाधव माझा पुतण्याचा मुलगा आहे आणि हा मोठ्या गटात आहे. अजून हा पहिलीला गेलेला नाही, म्हणजे सर्वात लहान खेळाडू आहे आणि तो आता तुम्हाला पोहायचं हे दाखवत आहे. त्यानं देखील या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. वरद, तुला बेस्ट लक. जा बाळ. वरदनं उडी मारलेली आहे. त्याचे पप्पा त्याला पुढं बोलवत आहे. हा बघा, जरा दोष तुम्हाला सांगत आहे मी, मगाच्यान ओरडून सांगतोय, पालक बी ऐकतात, मुलं बी ऐकतात. नमस्कार करून हात भरभर हलवायचं, पोटावर झोपायचं, हे खरं या पोहण्यातलं कौशल्य आहे. आणि एकदा मुलांना पोहायला यायला लागले की मग पुन्हा इतरांचं बघून त्या बाकीच्या ॲक्टिव्हिटी करत असतात.
ठीक आहे, अजून तो लहान आहे पण त्याला देखील आपण बक्षीस देणार आहोत. हा हा माझा पुतण्या आहे. हा मोठ्या गटात आहे जिजामाताला. हा बघा, अशा प्रकारे थोडंफार बक्षिसाचं आमिष जर मुलांना दाखवलं तर त्यांच्यामध्ये एक प्रकारची कला निर्माण होईल. आता हा मोकळा पवा येणारा विद्यार्थी, तो देखील त्याने उडी टाकलेली आहे. हा छान. बघा, अशा प्रकारे आपणच आपल्या मुलांची तयारी करून घ्यायची आहे. हेच आवडी चॅनलच्या वतीनं तुम्हा सर्वांना सांगणे. एकदा मुलाला पोहायला शिकवलं, ते दुनियात कुठे बी जाऊन दे, ते पोहून आपला जीव वाचवणार आहे. हे एक संरक्षणाच्या बाबतीतलं हे मुख्य घटक आहे. ओके. हा बघा, हा वयस्कर मुलगा आहे तरी पण मोठ्या गटातला आहे, पाचवी चौथीचा असेल. हा तो बघा कसा पोहतोय. ठीक आहे. हा अरे जरा उलट सुलट पाहून दाखवतो का आमच्या लोकांना? पाठीवर पाठीवर बघा. हा बघा, आता हे खास तुम्हाला दाखवायचं आहे म्हणजे एकदा मुलाला पोहायला आलं, त्याला आनंद वाटला की तो कुठल्याही ॲक्टिव्हिटी करू शकतो. ह्या बटरफ्लाय ह्याच्यासारखं पाठीवर पोहतोय, बटरफ्लाय वगैरे. बघा, स्पर्धा दाखवा त्यांना, जलतरणाच्या स्पर्धा दाखवा, त्यातले त्यांना प्रकार कळतील आणि मुलं पोहत येतील. हा ठीक आहे. हा अशा पद्धतीनं उडी मारून हा स्पर्धक पुन्हा कडेला येत आहे. ठीक आहे. सर्व स्पर्धकांना आवडी चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आता मी त्यांना बक्षीस देणार आहे. आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण या बालचमूंच्या पोहण्याच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. या स्पर्धेमधील सर्व विजेते आहेत आणि त्यांना आपण बक्षीस देणार आहोत. जे पालक आहेत ते त्यांचे ट्रेनर आहेत. त्यांनी आपल्या मुलांना या पोहण्याच्या काळजीतून मुक्त झालेले आहेत. बघूया, आता आपण त्यांची ओळख करून घेऊया. नातं सांगतील. ठीक आहे. आपलं नाव सांगा.
सागर सदाशिव सावंत.
बर, ठीक आहे.
मानसचा मामा.
हां, ओके.
मानसचा मामा.
हा बघा त्याचा मामा भाचा. ओके, हा नाव सांगा.
धीरज विश्वंभर घोरपडे.
हां.
श्रीजयचे वडील.
ओके, छान.
विक्रम विलास जाधव, वरदचे वडील.
ओके, हां.
किरण सोनाजी गायकवाड आणि हा माझा मुलगा ओम किरण गायकवाड.
ओके.
हा गौरांग स्वप्नील मोरे माझा मुलगा, मी स्वप्नील मोरे आणि याचे मेन ट्रेनर आहेत किरण गायकवाड, ज्यांनी त्याला पोहायला शिकवलं.
ठीक आहे. हां.
अभिजित दत्ताजी हिरुगडे.
हां.
मानस भासा.
हां, मानस भाचा हे ठीक आहे. बघा, पुन्हा एकदा ह्यांच्यावर आपण कॅमेरा फिरवूया. आता ह्या ट्रेनरनी, ह्या पालकांनी ओळख दाखवलेली आहे. जरी एखाद्या पालकाला पोहायला येत नसेल तर ट्रेनरच्या मदतीनं आपण आपल्या पाल्याला ट्रेन करावं, हेच आवडी चॅनलच्या वतीनं सर्वांना विनंती आहे. मुलं तरबेज करा, प्रत्येक बाबतीत धाडसी करा. धाडसी माणसाला नशीब साथ देतं.
हे सुविचार लक्षात ठेवा, कौशल्य मुलांना दाखवा आणि मुलांचं आणि तुमचं जीवन आनंदी करा, हेच आवडी चॅनलच्या वतीनं सर्वांना विनंती आणि सर्वांचं हार्दिक शुभेच्छा. त्यांना बाळांनो पैसे दाखवा, तुम्हाला दिलेले बक्षीस.
गिफ्ट दाखवा.
हा, गिफ्ट दाखवा. हां, म्हणजे हां, पहिलीच्या वरचे विद्यार्थी आहेत त्यांना आवडी चॅनलतर्फे आपण 100 रुपयाचं गिफ्ट दिलेलं आहे त्यांच्या पालकांच्या हस्ते. आणि जे पहिलीच्या खालचे विद्यार्थी आहेत, आता सर्वात लहान कोण असेल तर आमचा वरद लाल ड्रेसवाला आणि तो मानस, तो देखील आता मोठ्या गटात आहे. आणि मी मागे व्हिडिओत पाठवलेला आहे, इनाम 1000ची नोट, तर बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, या उक्तीप्रमाणे आपण मानस आणि वरदला आपण 500-500 रुपये दिलेले आहेत आणि ह्या बाकीच्या मोठ्या स्पर्धकांना आपण 100-100 रुपये दिलेले आहेत. मोठ्यांचाच आदर्श लहान मुलं घेतात आणि आपलं जीवन घडवतात. ओके, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो, बेस्ट लक देतो आणि माझा हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.